KBCमधल्या 10 वर्षीय मुलाचं वागणं अनेकांना खटकलंय. 10 वर्षीय मुलाचं बिग बींशी उद्धट वागणं अनेक लोकांना खटकलं आहे. कौन बनेगा करोडपतीचा एक एपिसोड सध्या सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत आहे. या एपिसोडमध्ये हॉटसीटवर बसलेल्या 10 वर्षीय मुलावर नेटकरी संतापलेत. बिग बींसोबत तो अत्यंत उद्धटपणे वागल्याचं म्हटलं जात आहे. amitabh bachhan यांचा कौन बनेगा करोडपती 17 हा शो सध्या चांगलाच चर्चेत आहे. या शोमध्ये नुकत्याच पार पडलेल्या एका एपिसोडमध्ये 10 वर्षाचा Ishit Bhatt नावाचा मुलगा हॉटसीटवर बसलेला दिसतोय. परंतु बिग बींसोबतचं त्याचं उद्धट वागणं पाहून नेटकरी भलतेच संतापले आहेत, चिडले आहेत. अनेकांनी इशितच्या वागण्यावरून खूप टीका केली असून त्याला ट्रोलसुद्धा केलं जात आहे. आता भोजपुरी इंडस्ट्रीतील प्रसिद्ध अभिनेत्री राणी चटर्जी हिने देखील नाराजी व्यक्त केलेली आहे. त्याचं वागणं पाहून मला लाज वाटते असं तिने म्हटलंय. KBC 17च्या हॉटसीटवर बसलेला 10 वर्षीय Ishit Bhatt अत्यंत आत्मविश्वासाने खेळत होता. काही प्रश्नांची उत्तरं तो पर्याय न ऐकताच देत होता. त्याची हुशारी पाहून amitabh bachhan यांनी सुद्धा डोक्याला हात लावला. परंतु संपूर्ण एपिसोडमध्ये इशितचं त्यांच्याशी वागणं अपमानास्पद असल्याचं म्हटलं जात आहे आणि ते वागणं अपमानास्पद तर होतं, पण त्याचा फाजील आत्मविश्वास, ओव्हर कॉन्फिडन्स तो वाटत होता. या एपिसोडनंतर अनेकांनी त्याच्या आईवडिलांना ट्रोल केलं आहे. राणी चटर्जी म्हणते, ही कसली शिस्त? आपली पुढची पिढी अशी असल्याचं पाहून मला वाईट वाटतंय. आता मला माझ्या घरातली मुलं अधिक आदरपूर्वक वागणारी वाटत आहेत. या एपिसोडमध्ये इशित सुरुवातीला बिग बींना म्हणतो, मला नियम सांगत बसू नका, मला सगळं आधीपासून माहिती आहे. परंतु जेव्हा रामायणावरील प्रश्न विचारला जातो तेव्हा त्याला उत्तर देता येत नाही. आईवडिलांनी याला कोणती शिस्तच लावली नाही अशी नेटकऱ्यांनी टीका केलेली आहे. या एपिसोडमध्ये इशितने अनेकदा बिग बींना पूर्ण प्रश्न वाचू न देता मध्येच बोललेला आहे. तो बोलताना मध्येच त्यांना थांबवत होता. अखेर जेव्हा 25,000 रुपयांसाठी रामायणाशी संबंधित प्रश्न विचारला जातो तेव्हा त्याला त्याचं उत्तर देता येत नाही आणि इशितने घाईघाईने दिलेलं उत्तर चुकीचं ठरल्यामुळं तो बाद होतो आणि त्याला घरी रिकाम्या हातीच जावं लागतं. या संपूर्ण एपिसोडमध्ये बिग बी ज्या प्रकारे त्याला समजून घेतात, त्याच्याशी विनम्रपणे बोलतात, ते पाहून चाहत्यांनी त्यांचं कौतुक केलं आहे. बिग बींनी संपूर्ण परिस्थिती व्यवस्थित हाताळल्याचं नेटकरी म्हणत आहेत. यालाच म्हणतात अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, मग तो लहान असो किंवा मोठा असो. मंडळी, तुमचं काय मत आहे? नक्की कमेंटमध्ये लिहा.